दिल्लीत सत्ता येताच मोठी घोषणा, मोदी सरकारचा सर्वसामान्यांना थेट लाभ. येत्या 10 फेब्रुवारीला 11वा हप्ता, 3 वेगवेगळे मोठे निर्णय. चला पाहूया पहिली अपडेट. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली आहे की जनशक्ती सर्वोपरि, विकास जीता सुशासन जीता. दिल्ली के अपने सभी भाइयों बहनों को ऐतिहासिक जीत दिलाने के लिए मेरा वंदन और अभिनंदन. आपने जो भरपूर आशीर्वाद और स्नेह दिया उसके लिए आप सभी का हृदय से बहुत बहुत आभार. दिल्ली की चौरता विकास और यहाँ के लोगों का जीवन उत्तम बनाने के लिए हम कोई कसर नहीं छोड़ेंगे, यह हमारी गारंटी है. इसके साथ ही हम यह भी सुनिश्चित करेंगे कि विकसित भारत के निर्माण में दिल्ली की अहम भूमिका होगी. या ठिकाणी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना अभिनंदन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्तींना सुद्धा या ठिकाणी थेट लाभ दिला जाईल, त्यांना आम्ही कुठलीही कसर सोडणार नसल्याचं या ठिकाणी म्हटलं आहे. आता 2 नंबरची एक अपडेट आहे. मध्य प्रदेश सरकार येत्या मुख्यमंत्री किसान कल्याण योजनेचा 11वा हप्ता 10 फेब्रुवारी 2025 रोजी या ठिकाणी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहे. होय, ही एक मध्य प्रदेशामधली एक महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी 10 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी मुख्यमंत्री किसान कल्याण योजनाचा 11वा हप्ता जमा करणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट आहे ही राजस्थानमधील शेतकऱ्यांना या ठिकाणी PM किसान योजनाचा जो सन्मान निधी आहे तो 8,000 रुपये करण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे तेथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री श्री भजनलाल शर्मा राजस्थानमधील मुख्यमंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील या 3 वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.